2023, 2023 हे वर्ष आता आज शेवटचा दिवस आहे आणि उद्या 1 जानेवारी 2024 हे वर्ष नवीन येत आहे. तर सर्व जनतेला आणि सर्व बांधवांना सगळ्यांना अतिशय आनंदाच्या आणि शुभेच्छा आहेत. आपण सोलापूर शहरात माननीय आमचे पोलीस आयुक्त sir doctor Rajendra Mane sir यांच्या मार्गदर्शनाखाली कुठलाही अनुचित प्रकार या वर्षाला सरते शेवटी लागू होऊ नये आणि येणाऱ्या वर्षातसुद्धा सुरुवातीलाच असं काहीतरी गालबोट लागू नये म्हणून प्रचंड मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत 70 ते 80 पॉईंट ठेवलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपण 13-14 नाकाबंदी पॉईंट ठेवलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण दारू पिऊन कोणी गाडी चालू नये किंवा धिंगाणा करू नये याच्यासाठी ब्रेथ ॲनालायझर आपण अद्ययावत ठेवलेले आहेत. संपूर्ण ट्रॅफिकचा बंदोबस्तही योग्य रीतीने लावलेला आहे. आपण बघतोय इथे आपण झिगझॅग पद्धतीने बॅरिकेडिंग केलेलं आहे आणि प्रत्येक येणाऱ्या गाड्याला आपण व्यवस्थित चेक करत आहे, कोणी दारू पिलेला नाही आहे किंवा कोणी हुल्लडबाज नाही आहे, अशा प्रकारचा आपण प्रिकॉशन घेतो आहे. यासह आपण ज्या गाड्यांमध्ये आपला महिला वर्ग आहे किंवा लहान मुलं आहेत त्यांना त्रास होऊ नये याचीही दक्षता घेत आहोत आणि आपण जनतेला कुठल्याही प्रकारे त्रास न होण्याकरता आपण सर्व प्रकारची दक्षता घेतलेली आहेत आणि सगळा बंदोबस्त चोख रीतीने आम्ही सर्व मिळून पाळत करत आहोत.